दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरणमधील करंजा टर्मिनस बंदर व्यवस्थापनानं स्थानिकांना रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घ्यावा या मागणीसाठी लोकनेते दिबा पाटील यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून उरण पनवेल ट्रक चालक मालक संघटनेने आपल्या मागण्यांसाठी बंदराच्या गेटसमोर मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी धरणे आंदोलन सुरू केले होते. यावेळी करंजा टर्मिनल्स व्यवस्थापनाने आंदोलनाची दखल घेऊन सकारात्मक चर्चा केली. हे सर्वपक्षीय आंदोलन उरण पनवेल ट्रक चालक मालक संघटनेचे अध्यक्ष संतोष घरत यांच्या नेतृत्वाखाली सुरू होते. यावेळी उद्योजक जे. एम. म्हात्रे, शेकापचे युवा नेते प्रीतम म्हात्रे यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. यावेळी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी करंजा टर्मिनल्स बंदराचे अधिकारी यांच्या समवेत आंदोलनकर्त्यांचे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बंदराचे प्रतिनिधी म्हणून हसमुख शहा, हरिदास बिराजदार यांनी ट्रक चालक मालक संघटनेचे पदाधिकारी यांचे म्हणणे ऐकून घेतले. ट्रक चालक मालक संघटनेचे अध्यक्ष संतोष घरत यांनी स्थानिकांना रोजगार, सीएसआर फंडातून गावांसाठी निधी, स्थानिकांना 80% काम देण्याची मागणी केली. यावेळी बंदराचे प्रतिनिधी म्हणून हसमुख शहा यांनी सकारात्मक चर्चा करून येत्या 8 दिवसात बंदराचे व्यवस्थापक, मालक यांच्यासोबत सोमवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी देखील करंजा टर्मिनल्स बंदराच्या अधिकारी वर्गांसमोर केली आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.